चला तर मंडळी, आज आपला स्पेशल मेनू आहे तोही विदर्भातला, तो म्हणजे bityya. बघा bityya हा किती सुंदर आणि खुसखुशीत झालेला आहे, कलर पण सुंदर आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागणार आहे. तर याची रेसिपी काय आहे आपण बघूया. 2 वाटी आपल्याला कणिक घ्यायची आहे. कणिक ही जाडसर असायला पाहिजे. त्याच्यामध्ये थोडी अर्धा वाटी रवा टाकायचा, नंतर थोडा चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, नंतर ओवा टाकायचा, थोडे तीळ टाकून घ्यायचे, थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि याला छान थोडंसं मोहन टाकायचं. नंतर मोहनानंतर थोडं पाणी टाकून असं घट्टसर असं भिजवून घ्यायचं. नंतर तो जो गोळा साईडला ठेवून द्यायचा आणि साईडला ठेवल्यानंतर त्याच्यावर थोडं 5 मिनिट एक थोडा नॅपकिन झाकून ठेवून साईडला ठेवून द्यायचं. नंतर मोठ्या गंजामध्ये छान अशा पाणी टाकायचं, त्याला वाफ येऊ द्या, उकळू द्यायची, असे वाफेजून येईल असं पाणी उकळलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. नंतर जो आपला गोळा आपण झाकून ठेवला होता तो अलगद घ्यायचा आणि असे गोळे करून छान असे लांबटसर करून घ्यायचे. त्याला थोडं तेल लावायचं आणि पाण्यात ते सोडून, पाणी थंड नसायला पाहिजे, छान उकळतं पाणी असायला पाहिजे, बुळबुळे निघतात तसे. आणि अशा आपल्या ह्या लाद्या अशा पाण्यावर टाकून घ्यायच्या, वाफेजू द्यायच्या. ह्या वाफेजल्यावर आपल्याला थोड्याशा क्रॅक झालेल्या दिसतात. क्रॅक झाल्या की समजून जायचं काही आपल्या ह्या गव्हाची जी लादी आहे ती शिजलेली आहे आणि bityya तयार करायला तयार झाली आहे. बघा तर किती छान अशा क्रॅक पडलेल्या आहे. नंतर ह्या आपण पाण्यातून बाहेर काढून घ्यायच्या, थंड पाण्यात थोड्या धुवून घ्यायच्या, चिकटल्या नाही पाहिजे म्हणून. नंतर असे चाकूने छान छोटे छोटे गोल गोल काप करायचे. काप बघा किती छान झाले, अशा लेअर लेअर तयार झालेले आहे. बघा किती छान काप दिसत आहे आपल्याला. नंतर कढईमध्ये छान तेल टाकून भरपूर असं तेल टाकायचं, जेणेकरून त्या चिकटला नाही पाहिजे आपल्या कढईला, छान असं खुसखुशीत आणि अशा मोकळ्या मोकळ्या निघाला पाहिजे म्हणून. बघा किती सुंदर आपल्याला bityya तयार झाल्या. व्हिडिओ आवडला.